नमस्कार, आवाज येतोय नागपुरात? आदरणीय व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्वात महत्त्वाचं आपण सर्व श्रोते, सर्वप्रथम सर्वांची माफी मागते कारण मला तर यायला खूप उशीर झाला. सरांनी ऑलरेडी माझी ओळख सांगितलेली आहे, प्लस योजना काय आहे तेही सांगितलेलं आहे आणि कोणत्या विभागाची आहे तेही सांगितलेलं आहे. पण एक फॉर्मल ओळख म्हणून देते. माझं नाव सोनम मोहन पवार, मी रत्नागिरीची आहे, गणपतीपुळ्याची. मी पर्यटन संचालनालय मुख्यालय आणि कोकण भवन येथे आई जी महिलांसाठीची योजना आहे विमेन एम्पॉवरमेंटसाठी, त्याची प्रकल्प अधिकारी म्हणून कार्यरत आहे. तर माझ्या मते माझ्याकडे पण 10च मिनटं असतील, सो मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते. मी योजनेचे काही ब्रोशर्स आणले होते जे तावडे सरांनी तिथे रिसेप्शनला ठेवलेले आहेत, सो जाताना सगळ्यांनी कलेक्ट करा. ज्यांना मिळणार नाहीत त्यांनी आपल्या वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतरही तुम्हाला योजनेची सर्व माहिती मिळणार आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं की बेलापूरला जे ऑफिस आहे तिथे येऊन तुम्ही मला प्रत्यक्ष भेटू शकता. सो योजनेच्या माहितीसाठीच सुरुवात करते कारण वेळ कमी आहे. आई ही स्पेसिफिकली महिलांसाठीची योजना आहे, पर्यटन विभागाची योजना आहे. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की पर्यटन हे असं क्षेत्र आहे ज्यामध्ये सगळ्यात जास्त देशाची इकॉनॉमी बूस्ट होते. तुम्ही सगळेजण बघितलं असाल की कोविड नंतर तर असं झालेलं आहे की जो वेळ मिळेल, जो दिवस मिळेल, लोक ट्रॅव्हल करतात, फिरतात बेसिकली. सो कोकण हा एक असा विभाग आहे की तिथलं जे पर्यटन आहे ते इतर 5 विभागामध्ये मिळत नाही. We are blessed की आपल्याकडे सगळे समुद्र किनारे आहेत आणि खूप छान टुरिस्ट स्पॉट आहेत. मी अशा गावामधली आहे जिथे मी जन्मापासून समुद्र बघितलेला आहे, पण त्यामध्ये एक छोटासा डिफरन्स सांगते की मी जेव्हा लहान होते तेव्हाचं गणपतीपुळे आणि आत्ताचं गणपतीपुळे ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. याचा अर्थ सांगण्याचा उद्देश फक्त इतकाच आहे की टुरिझम बूस्ट होत आहे आणि त्या पद्धतीने आपल्या विभागाची प्रगती पण होतीये, पण त्यामध्ये महिलांनी सुद्धा उद्योजकामध्ये यायला पाहिजे आणि आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहायला हवं. त्यासाठी विमेन एम्पॉवरमेंटसाठी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव इनिशिएटिव्ह म्हणून पर्यटन विभागामार्फत आई ही महिलांकरता पर्यटन विभागामार्फत खास योजना नियोजित करण्यात आली आहे की ज्यामध्ये महिलांनी पर्यटन क्षेत्रामध्ये व्यवसाय करण्यासाठी आणि त्या व्यवसायामधून आपला उदरनिर्वाह करण्यासाठी असेल किंवा आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी असेल तर त्यासाठी ही आई योजना तयार करण्यात आली आहे. सो थोडक्यात आई योजना अशी आहे की कोणतीही महिला यामध्ये कुठल्याही कास्ट कॅटेगरीचं, कुठल्याही स्पेसिफिक एज लिमिटचं किंवा कोणत्याही इन्कम क्रायटेरियाचा फिल्टर नाही आहे.
कोणतीही महिला कोणत्याही कास्ट रिलेटेड असेल आणि कोणत्याही वयोगटातली असेल, जिचं उत्पन्न कितीही असो, कमी उत्पन्न गटातली असो किंवा जास्त उत्पन्न गटातली असो, अशी कोणतीही महिला पर्यटन क्षेत्रासंबंधी कोणताही व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा ज्या महिलांनी ऑलरेडी व्यवसाय सुरू केलेला आहे तो वाढवण्यासाठी जर बँकेमार्फत कर्ज घेतलं तर त्या कर्जावरचं व्याज पर्यटन संचालनालयामार्फत त्यांना परत केलं जातं. तर थोडक्यात काय आहे की आई पर्यटन योजनेमध्ये जर 15 लाखापर्यंतच्या व्यावसायिक कर्जावरती प्रत्येक महिलेला 4.5 लाखापर्यंतचा व्याज परतावा दिला जातो. आता ही योजना काय आहे की यासाठी तुम्हाला एकच कंडिशन आहे, ती म्हणजे तुमचा व्यवसाय जो आहे तो पर्यटन क्षेत्राशीच निगडीत असला पाहिजे. मग तो कोणताही असू शकतो, हॉटेल असेल, एखादं ॲग्रो टुरिझम सेंटर असेल, कृषी पर्यटन केंद्र त्यालाच म्हणतात, टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय असेल किंवा एखादा रेस्टॉरंट असेल, एखादा वेलनेस सेंटर असेल, आयुर्वेदिक योगा सेंटर असेल, तर कोणताही. आता जर आपल्या साईडला जर बघितलं तर वॉटर स्पोर्ट्स जे आहेत ते खूप जास्त, ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या आपल्या साईडला खूप जास्त असतात. तसंच त्यासाठी जेटस्की असतं, फेरी बोट असतात. तर असा कोणताही व्यवसाय जर त्या महिलेने सुरू केला तर त्या महिलेने त्या व्यवसायाकरिता जर ऑलरेडी सुरू केला असेल तर वाढवण्यासाठी किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी जर बँकेकडून कर्ज घेतलं तर त्या कर्जावरचं व्याज पर्यटन विभागामार्फत त्यांना परत दिलं जातं. आता यामध्ये त्यांना बेसिक काही डॉक्युमेंट्स लागतात, तर ते काय आहे की त्या महिलेचं आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल. जो व्यवसाय त्या करणार आहेत त्याचा एक उद्यम आधारला त्यांनी तो व्यवसाय रजिस्टर करणं गरजेचं आहे. Then तुम्हाला एक 50 रुपयाचं ग्रासचं चलन भरावं लागतं, म्हणजे grass.mahakosh.gov.in ही अधिकृत वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्ही एक 50 रुपयाचं चलन भरायचं आहे. त्या चलनाची एक कॉपी आणि जी महिला कोणी याची लाभार्थी होणार आहे ती जो व्यवसाय करणार आहे त्यांनी 500च्या बॉन्ड पेपरवरती एक ॲफिडेव्हिट करायचं असतं की मी XYZ या या ठिकाणी राहते आणि माझा ABC या नावाने व्यवसाय आहे, तर या व्यवसायाकरिता मला पर्यटन विभागामार्फत व्याज परताव्याचा लाभ मिळावा किंवा या ठिकाणी मी हा व्यवसाय करतेच आहे. कारण बेसिकली ही योजना जी आहे ही ऑनलाईन स्वरूपाची आहे, इथे कुठेही तुम्हाला ऑफलाईन कोणतेही डॉक्युमेंट सबमिट करायचं नाहीये किंवा ऑफलाईन कोणताही अर्ज सबमिट करून द्यायचा नाहीये. महाराष्ट्र पर्यटन विभागाची अधिकृत वेबसाईट आहे www.maharashtratourism.gov.in. या जर वेबसाईटला तुम्ही व्हिजिट केलात तर तिथे तुम्हाला आई पॉलिसीची सर्व माहिती मिळेल. ॲप्लिकेशन तुम्हाला वेबसाईटवरती जाऊनच करायचं आहे. हे यासाठी केलेलं आहे की जी महिला ज्या भागामध्ये आहे किंवा ज्या ठिकाणी आहे तिथून तिला या योजनेचा बेनिफिट घेता यावं. योजना फ्लेक्झी असायला हवी आणि बेनिफिट घेण्यासाठी सगळ्यांना सोपं जायला हवं, यासाठी आपण ती ऑनलाईन स्वरूपामध्ये केलेली आहे. तर कोणतीही महिला ज्या ठिकाणी आहे तिथून त्या योजनेचं ॲप्लिकेशन करू शकतात, रजिस्ट्रेशन करू शकतात. त्यानंतर त्याचं ॲप्लिकेशन केल्यानंतर जे ॲप्लिकेशन सबमिट होतं ते आमच्या पोर्टलला येतं. विदिन वर्किंग 7 डेज म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन जर सबमिट झालं आहे पोर्टलला तर ते चेक करण्यासाठी वर्किंग 7 डेज इतका पिरियड ठेवलेला आहे. तर त्या 7 दिवसांमध्ये तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते एकतर अप्रूव्ह होतं, सगळे डॉक्युमेंट जर तुम्ही व्यवस्थित जोडले असतील, किंवा होल्डवरती ठेवलं जातं. होल्ड यासाठी असतं की तुमचे एखादे डॉक्युमेंट जर आम्हाला वाटलं की ह्याच्यामध्ये कमी आहे किंवा एखादा डॉक्युमेंट जर चुकीने दुसरा अपलोड झालेला आहे तर तो तुम्हाला तिथे चेंज करता यायला हवा, यासाठी होल्ड केलं जातं ॲप्लिकेशन. आणि जेव्हा ॲप्लिकेशन होल्ड केलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये कन्सर्न कमेंट मेन्शन केली जाते की या या कारणास्तव तुमचं ॲप्लिकेशन होल्ड केलेलं आहे. आता जेव्हा ॲप्लिकेशन होल्ड केलं जातं तेव्हा तुम्ही जर तुमचं लॉग इन चेक केलात आणि होल्ड बघितला तर तिथे तुम्हाला कमेंट दिसते. कमेंटमध्ये जेवढे डॉक्युमेंट्स दिलेले असतील, समजा 2 डॉक्युमेंट्स असतील, 3 डॉक्युमेंट्स, तेवढ्याच फाईल्स तुम्हाला ओपन असतात. तुम्ही ते डॉक्युमेंट्स तिथे रिअटॅच करू शकता आणि पुन्हा तुम्ही ते रिसबमिट करू शकता. पुन्हा ते ॲप्लिकेशन आमच्याकडे येतं आणि नंतर ते जर डॉक्युमेंट्स करेक्ट असतील तर ते अप्रूव्ह केलं जातं. आयदर तिसरं हे आहे की काही काही महिला अशा आहेत की पर्यटन रिलेटेड कोणताही व्यवसाय नसतो, त्यांना एक बेसिकली माहिती मिळालेली असते की अशी अशी योजना आहे, याच्यामध्ये आम्हाला अप्लाय करायचं आहे. तर काही असं असतं की जे व्यवसाय आहेत ते पर्यटन क्षेत्राशी निगडीत नसतात, तर मग त्या केसमध्ये आम्ही काय करतो की ते कन्सर्न ॲप्लिकेशन रिजेक्ट करतो. सो बेसिकली 3च कॅटेगरी आहेत, एकतर अप्रूव्ह होईल, एकतर होल्ड ठेवलं जाईल, आयदर ते रिजेक्ट केलं जाईल जर फुलफिल क्रायटेरिया केलेला नसेल तर. आता यामध्ये जसं मी सुरुवातीला म्हटलं की तुमचं आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल, त्यानंतर तुमचं ॲफिडेव्हिट लागतं 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती, तुमचं ग्रासचं चलन लागतं, उद्यम आधार लागतं, त्यानंतर एक कॅन्सल चेकची कॉपी तिथे तुम्हाला अपलोड करायची आहे. हे काही बेसिक डॉक्युमेंट्स आहेत. पण जेव्हा तुम्ही हॉटेल किंवा रेस्टॉरंट असे जेव्हा व्यवसाय करता तर त्यासाठी काही तुम्हाला स्पेसिफिक सर्टिफिकेट्स घ्यावे लागतात, काही अप्रुव्हल्स घ्यावे लागतात. जसं की FSSAIचं सर्टिफिकेट तुम्हाला घ्यावं लागतं की त्यामध्ये तुम्ही फूड सेफ्टीचं जे लायसन आहे ते असेल. काही जणांचा GST apply केलेला असतो, इफ तुमच्याकडे GST certificate available असेल तर तुम्ही अटॅच करू शकता. ते काही मॅन्डेटरी नाही आहे की तुम्हाला GST compulsory द्यायचं आहे. असे काही डॉक्युमेंट्स आहेत. किंवा कोणताही व्यवसाय सुरू करण्यासाठी ज्या रिक्वायर्ड परमिशन्स असतात, आता समजा होमस्टे असेल तर ते होमस्टे तुम्हाला पर्यटन संचालनालयाकडे नोंदणीकृत करावं लागतं, त्याची नोंदणी तुम्हाला आमच्याच ऑफिसमध्ये करावी लागते. तर हे एक ऑथोराइज परमिशन झाली की तुम्ही तो होमस्टे चालू करणार आहात. असा कोणताही व्यवसाय करण्यासाठी ज्या रिक्वायर्ड परमिशन्स असतात त्या तुम्ही त्या त्या कन्सर्न अथॉरिटीकडून घ्यायच्या आहेत. आणि असे काही ॲडिशनल डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतील तर तेही तुम्ही ॲप्लिकेशनसोबत अटॅच करू शकता. आता हे जेव्हा तुम्ही अटॅच करता तेव्हा वर्किंग 7 डेजमध्ये जसं मी म्हटलं की तुम्हाला एकतर ते अप्रूव्ह केलं जाईल, होल्ड आयदर रिजेक्ट केलं जाईल. जेव्हा तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्ह होतं तेव्हा सेकंड स्टेप अशी असते की ज्या व्यवसायासाठी तुम्ही पात्रता प्रमाणपत्र घेतलेलं आहे त्या व्यवसायासाठी तुम्हाला बँकेकडे कर्ज मागायचं आहे. आता बँक जे कर्ज देणार आहे त्यासाठी बँकेचे जे काही कन्सर्न डॉक्युमेंट्स असतील ते तुम्हाला बँक सांगेल. ती पूर्तता बँक आणि जी कोणी कन्सर्न महिला लाभार्थी असेल त्यांच्यामध्ये होईल. आता यामध्ये पर्यटन विभागाचा हँड होल्डिंग इतकाच राहतो की समजा बँकेला आता तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल की बऱ्याचशा ठिकाणी ब्रांच मॅनेजर बदलून आले किंवा कोणतीही योजना आपण विचारायला गेलं तर एक कॉमन रिझन आपल्याला मिळतं की या योजनेची माहितीच त्यांच्याकडे नाही. सो या बेसिकली या केसमध्ये काय करायचं आहे की बँकांना जर कोणती माहिती नसेल किंवा योजना काय आहे माहिती नसेल तर तो हँड होल्डिंग आम्ही डिपार्टमेंटकडून त्यांना देतो की ॲक्च्युअल योजना काय आहे आणि त्या महिलेला त्याचा बेनिफिट कसा मिळणार आहे. त्यानंतर जेव्हा तुमचं लोन सँक्शन होतं, ते लोन सँक्शन झाल्यानंतर जिथून तुम्ही तुमचं ज्या लॉग इनमधून तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन अपलोड केलेलं आहे तिथेच तुम्हाला त्याचे डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात सँक्शनचे, आणि ते डॉक्युमेंट्स सेम तुम्हाला अप्रुव्हलसाठी आमच्याकडे येतात. ते अप्रूव्ह झाल्यानंतर जसे तुमचे हप्ते सुरू होतात, इन्स्टॉलमेंट जशा सुरू होतात, ती इन्स्टॉलमेंट बेअर केल्यानंतर त्या इन्स्टॉलमेंटमध्ये जो इंटरेस्टचा पोर्शन असतो, जो व्याजाचा भाग असतो, त्या व्याजाच्या रकमेसाठी तुम्हाला क्लेम करायचा असतो. सो बेसिकली हा जो क्लेम आहे तो ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे, त्याच लॉग इनला करायचा आहे. हा क्लेम तुम्ही प्रत्येक महिन्याला करायचा आहे आणि त्या क्लेम जो तुम्ही व्याजाचा केलेला आहे त्यातले पैसे तुम्हाला पर्यटन विभागामार्फत तुम्ही जो सेव्हिंग अकाउंटचा चेक दिलेला असतो ज्या महिलेने, त्या अकाउंटमध्ये प्रत्येक महिन्याला ऑनलाईन NEFT through जमा केले जातात. आता ही योजना व्याज परताव्याची आहे, इथे कुठलीही सबसिडी दिली जात नाही की स्पेसिफिक पर्सेंटमध्ये किंवा 4.5 लाख रुपये तुम्हाला लमसमही दिले जात नाही. प्रत्येक महिन्याला तुम्ही हप्ता भरायचा आहे आणि त्यातलं जे व्याज आहे त्यातले क्लेम करून त्या व्याजाचे पैसे तुम्ही परत मिळवायचे आहे. याच्यामध्ये तुमचे दोन उद्देश साध्य होतात. एकतर तुम्ही आलेल्या व्याजाच्या पैशामध्ये थोडे पैसे ॲड करून दुसऱ्या महिन्याचा इन्स्टॉलमेंट बेअर करू शकता. आयदर जे व्याजाचे पैसे तुम्हाला पर्यटन विभागाकडून लाभ म्हणून मिळालेले आहेत ते तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये रिइन्व्हेस्ट करू शकता. सो हा त्या महिलेला दिला जाणारा प्रत्यक्ष लाभ आहे की जेणेकरून एक स्पेसिफिक 5 वर्षानंतर किंवा 3 वर्षानंतर तुम्हाला सबसिडी दिली जाईल असा कोणताही हा भाग नाही आहे. तुमची व्याज परतावा जसा इन्स्टॉलमेंट तुम्ही बेअर करायला सुरू करताय, व्याज परतावा सुद्धा तुम्हाला इमिजिएट दिला जातो. सो महिलांनी याच्यामध्ये पर्यटन क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उतरावं आणि पर्यटन क्षेत्रामध्ये उद्योजिका म्हणून उतरावं. त्यानंतर कोकण हे एक असं आहे की इथे पर्यटनाला खूप वाव आहे, खूप व्यवसाय आहेत. आता तुम्ही जागोजागी बघितलं असेल की मी तर पूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला होता, तर आत्ताची सिच्युएशन अशी असते की शहरामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना गावी एक म्हणजे फिरण्यासाठी म्हणून एक शांत निवांत असं काहीतरी छान हवं असतं जे की ग्रामीण साईडला असेल. म्हणजे हे करायचं आहे की तुम्ही ॲग्रो टुरिझम आहे, कृषी पर्यटन केंद्र किंवा असे कोणतेही होमस्टे असतील, विलाज असतील, ते तुम्ही ग्रामीण विभागामध्ये डेव्हलप करू शकता. आणि त्यासाठी जर तुम्ही बँकेकडचं कर्ज घेतलं तर तुम्हाला त्याच्यावरती व्याजाचा परतावा पर्यटन संचालनालयामार्फत दिला जाईल. सो ब्रोशर्स ठेवलेले आहेत ते सगळ्यांनी कलेक्ट करा तिथे रिसेप्शनला. आणि काही क्वेरी असेल तर तुम्ही पर्यटन विभागाचं जे कोकण विभागाचं ऑफिस आहे CBD Belapur, Navi Mumbai. तिथे तुम्ही यासंबंधी अधिक माहिती घेऊ शकता. आयदर वेबसाईटला व्हिजिट करा. Thank you so much.